24 ते जानेवारी 31 सावध राहा. फक्त ह्या 3 चुका करू नका, नाहीतर भोगावे लागतील भयंकर परिणाम. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी 24 ते 31 जानेवारीचा काळ विशेषतः सावध राहण्याचा आहे. ग्रहस्थितीमुळे तुम्हाला या काळात काही अडचणींना सामोरे जावे लागू शकते. योग्य सावधगिरी आणि संयम राखल्यास तुम्ही या काळातील संकटांवर मात करू शकता. या काळात उद्भवू शकणारी 3 मोठी संकटे. 1. आर्थिक संकट. आय होऊ शकते. अपेक्षित खर्च वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक गुंतवणूक किंवा व्यवहारांमध्ये नुकसान होऊ शकते. उधारी किंवा कर्ज घेतल्यास भविष्यात त्याचा बोजा वाढू शकतो. काय करावे? अनावश्यक खर्च टाळा. मोठ्या आर्थिक व्यवहारांमध्ये विचारपूर्वक निर्णय घ्या. पैसे गुंतवताना फसवणूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे कोणत्याही योजनांमध्ये गुंतण्यापूर्वी योग्य माहिती मिळवा. सावधगिरी. शक्यतो पैसे उधार देणे किंवा घेणे टाळा. फसव्या योजना किंवा आकर्षक ऑफर्सपासून दूर राहा. 2. करिअर आणि व्यवसायातील अडचणी. काय होऊ शकते? नोकरीतून असंतोष निर्माण होऊ शकतो. वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अडथळ्यांचा ठरू शकतो. योजना अडचणीत येऊ शकतात. काय करावे? शांत राहून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. कोणत्याही गोष्टीत तडकाफडकी निर्णय घेऊ नका. नवीन व्यवसाय सुरू करण्यापेक्षा सध्याच्या गोष्टींमध्ये स्थिरता राखा. सावधगिरी. कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वाद, गैरसमज किंवा गुपितांचे उघड होणे टाळा. वरिष्ठांची टीका शांतपणे घ्या आणि सामंजस्य राखा. 3. नाती आणि कुटुंबातील तणाव. काय होऊ शकते? प्रियजनांशी वाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या शब्दांमुळे गैरसमज होऊ शकतो. कौटुंबिक वातावरण तणावपूर्ण होऊ शकते. काय करावे? संवाद साधताना संयम राखा. मतभेद झाले तरी त्याला गोंधळात रूपांतर होऊ देऊ नका. सावधगिरी. कुटुंबियांच्या भावनांचा आदर करा. आपल्या जोडीदाराशी किंवा जवळच्या लोकांशी उगाच वाद घालू नका. या 3 चुका टाळा. 1. घाईघाईने निर्णय घेणे. कोणत्याही प्रकारच्या मोठ्या निर्णयासाठी हा काळ योग्य नाही. वैयक्तिक किंवा व्यावसायिक निर्णय घेताना वेळ द्या आणि सल्लामसलत करा. भविष्यातील फायद्यांपेक्षा सध्याच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय घ्या. 2. वादग्रस्त गोष्टीत सहभागी होणे. कोणत्याही प्रकारच्या वादात पडणे टाळा. सहकाऱ्यांशी किंवा कुटुंबियांशी संवाद साधताना शांत राहा. वादग्रस्त परिस्थितीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. 3. आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. सध्याची ग्रहस्थिती तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकते. मानसिक ताण, तणाव वाढू शकतो. यामुळे शारीरिक समस्या उद्भवू शकतात.
लहान त्रासांकडे दुर्लक्ष करू नका. नियमित आरोग्य तपासणी करा. कुंभ राशीच्या जातकांसाठी उपाय. या काळात संकटांवर मात करण्यासाठी खालील उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. 1. धार्मिक उपाय. रोज ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करा आणि शनिदेवाची उपासना करा. मंगळवारी हनुमान चालिसा वाचा आणि हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्या. 2. दान आणि सेवा. गोरगरिबांना किंवा गरजू लोकांना अन्नदान करा. शनिवारी काळ्या वस्त्राचा दान करा. गाय, कुत्रा किंवा पक्ष्यांना अन्न द्या. 3. आयुर्वेदिक उपाय. मनःशांतीसाठी ध्यानधारणा करा. नियमित योग आणि प्राणायामाचा सराव करा. रात्री झोपण्यापूर्वी गरम दूध प्या आणि व्यवस्थित झोप घ्या. 4. वैयक्तिक उपाय. वाद टाळण्यासाठी शब्दांचा वापर काळजीपूर्वक करा. कोणत्याही महत्त्वाच्या व्यवहारासाठी शुभ मुहूर्त ठरवा आणि नंतरच कृती करा. नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे संयम आणि शांती राखणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. वेळोवेळी ज्येष्ठ किंवा जाणकारांचा सल्ला घ्या. या काळात नवीन सुरुवातीपेक्षा सध्याच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. 24 ते 31 जानेवारीचा काळ कुंभ राशीच्या जातकांसाठी आव्हानात्मक आहे. आर्थिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवनात अडचणी येऊ शकतात, पण योग्य काळजी घेतल्यास तुम्ही या अडचणींवर सहज मात करू शकता. संयम, शांती आणि योग्य उपाय यामुळे परिस्थिती सुधारेल. सावध राहा आणि पुढील काळासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. JZ 40 like करा आणि शेअर करा. धन्यवाद.